हॅलो.
हा बोला ना.
अ, कुठे आहे तुम्ही?
अ, मी आता घरातच आहे ना.
अ, हो का?
हो.
बरं मी काय म्हणते, तुमच्याकडं ना एक खूप अर्जंट काम होतं माझं, येता का?
अ, माझ्याकडे
हो.
अ, कुठे यावं लागेल?
तुम्हाला माहिती नाही का मी नेहमी कुठं बोलवते? हं?
हा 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 त्या आंब्याच्या झाडाखाली का?
तिथंच या. हम्म, आंब्याच्या झाडाखालीच बघा.
हा, हा.
आणि मी काय म्हणते,
बोला ना.
अ, ते गणपतरावला बी सोबत घेऊन येता का?
नाही नाही, त्याला काडी लावा, त्याचा माझा काहीच संबंध नाही. तुम्ही मागता मला बोलवा.
हम्म, जाऊ द्या मग, लावा काडी त्याला.
हा
एक काम करा मग तुम्हीच या.
हा. <laughs> मी दोन मिनिटात येतो, दोन.
हम्म, किती वेळात येता? <laughs> एक्सप्रेस गाडी आहे वाटतं तुमची. हा बरोबर आहे. बरं ठीक आहे, या मग, ठेवते मी फोन. हा वे- वाट बघते हा तुमची मी.
ओके. अ- अहो, वाट बघूच नका, पोचलोच मी.
<laughs> ठीक आहे, या मग. हा.
<laughs> चला बाबा, सुंदरीने बोलवलंय मला. सुंदरी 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 सुंदरी. <laughs>
अरे बापरे, आलात तुम्ही?
हो हो हो.
आणि अं, सुंदरी सुंदरी <laughs> खूप छान गाणं, इतकं छान गाणं म्हणलं की मला लय आवडलं बघा.
हो ना.
हम्म. आणि कशा आलात तुम्ही एवढ्या लवकर? काय पायाला काही टायर बिअर लावलं काय, कसलं घसरत यायचं?
तुमच्यासाठी टायरच लावला होता मी.
हो, हो.
<laughs>
हम्म, तुम्ही तर <laughs> आज लयच भारी दिसताय बरं का, एकदम कडक. <laughs>
अहो, तुम्हाला भेटायचं म्हणजे कडकच राहावं लागतं ना.
अं, हो का?
<laughs> हा हा.
आणि गॉगल बिगल, बापरे.
<laughs> मग थोडं असं हँडसम दिसलं पाहिजे ना.
<laughs> हा ते पण आहे.
हा.
अं, माझ्यासमोर यायचं म्हटलं तर हँडसम बनूनच येता तुम्ही नेहमी.
<laughs>
आज पण आलात, चांगलं झालं बरं का. आणि तुम्हाला असं हँडसम बघितल्यावर मला पण लय भारी वाटतंय बघा, एकदम भारी.
हा असं.
बरं मी काय म्हणते, अं, माझं एक काम होतं तुमच्याकडं.
हा हा, बोला ना, कामाचा आधी बोला.
कर करता का?
अहो करता म्हणजे तुम्ही बोला फक्त.
चालतंय की.
हा
अं, तसं पण ना मी संध्याकाळच्या वेळेला एकटीच असते बघा, तुम्हाला तर माहितीच आहे, आहे की नाही?
हा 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 हा, घरी एकटेच असतात.
ए, हो घरीच हो. <laughs> एकटीच असते मी.
<laughs> हो हो.
आणि मला ना थोडंसं ना पैशाचं काम आहे, अर्जंट काम आलंय बघा पैशाचं.
बरं बरं.
आणि मला ना पैशाची गरज आहे ना, तर मग मला माहीत होतं तुम्हीच माझी मदत करणार, म्हणून मी तुम्हाला बोलवलं. आणि तसं पण ना तुम्हाला ना मी संध्याकाळी मी एकटीच घरी आहे का म्हणाले असेल बरं, तुम्हाला कळलंच असेल.
<laughs> नाही, ते आलं माझ्या लक्षात.
<laughs> आलं ना मग.
<laughs> फक्त तुम्ही मला एवढंच बोला की तुम्हाला पैसे किती पाहिजे.
<laughs> पैसे का?
हा हा.
ऑनलाईन करता का कॅश देता?
तुम्ही म्हणाल तसं.
मग ऑनलाईनच करा.
हो हो.
सध्याच्या घडीला बघा मला ना फक्त आणि फक्त पन्नास हजाराची गरज आहे.
फक्त पन्नास हजार?
हम्म.
<laughs> किरकोळ आहे हो, किरकोळ आहे. ताबडतोब घ्या तुम्ही, ताबडतोब घ्या.
<laughs> हा, हे स्कॅनर.
हा, पण ते संध्याकाळचं होईल ना?
<laughs> नक्की नक्की नक्की, काळजीच करायची नाही.
<laughs>
नक्की आपण तुम्हीच, तुमचाच भरोसा नाही मला.
नाही नाही, आता पैसे दिले तर मी येईलच ना.
<laughs> अ, अ,
<laughs> अं, हे पन्नास हजार आले काय?
ओके.
हा?
<laughs> चला, आले आले, एकदम खुश.
<laughs> हा, खुश?
मला तर माहितीच होतं तुम्ही मला कधी नाराज नाही करत आणि म्हणून तर मी तुम्हाला इथं बोलवलं होतं.
<laughs>
आणि ध्यान ठेवून संध्याकाळी या घरी बरं का.
हो हो, मग आता मी तुम्हाला खुश केलंय, आता तुम्ही मला खुश करा.
हं? हम्म. करणार करणार, नक्कीच करणार.
हा, चालू का?
या मग, चला या.
हा हो. अ, हो, संध्याकाळी ना?
हं, हो हो, नक्की या.
किती वाजता?
अ, संध्याकाळी बघा सहाच्या नंतर कधी पण येऊ शकता.
हो ना?
कसं आहे ना, अंधार पडल्यावरच थोडीशी मज्जा येते ना.
हो हो हो.
<laughs>
नाही, मला अंधारातच आवडतं.
हम्म.
चालतं, चालू का मग?
अ, हो या. समोरच्या माणसाला कसं खुश करायचं ना ते माझ्या हातात आहे. मला सुंदरी म्हणतात. चला दुसरा बकरा पकडते आता. हम्म. हॅलो,
हॅलो,
कुठे आहे तुम्ही?
कोण बोलतंय?
हम्म, माझा आवाज पण नाही ओळखायला आला तुम्हाला?
अरे तर माझ्या लक्ष दे ना.
हम्म, ओळखा पाहू कोण आहे मी.
अं, एकदम आवाज लय भारी वाटतो मला, पण मग कोणी मला काय कळा ना.
<laughs> ओळखा ना.
सुंदरी
आई ग, बरोबर.
का गं आज मला माय आठवण आली तुला?
मला का?
हा
जसं काही तुम्हाला माहितीच नाही तुमची आठवण मला काय येते ते. हम्म?
खरंच?
ऐका ना, मला ना तुम्हाला अर्जंट भेटायचंय.
काय बोल, काय बोलते?
हा,
अगं थांब, मी स्वप्नात का काय मला पाहून दे.
चिमटी घ्या एक स्वतःला.
अगं हा, खरंच खरंच खरंच.
<laughs> ऐका ना, बोलण्यात वेळ नको घालवू ना.
हं. काय?
मला ना तुम्हाला माहिती आहे ना मी तुम्हाला भेटायला कुठं बोलवते?
कुठं? हा हा, माझ्या लक्ष यायचं कुठं मला सांग.
आपल्या रोजच्याच ठिकाणी.
कुठं?
आहो मी घरी नाही हो.
घरी? मग?
काय तुम्ही पण, ते नाही का आंब्याचं झाड आपलं <laughs> जुनं.
हा हा हा, ब- बरं बरं.
हा, पण लवकर या.
तांबाट्याच्या वावरापाशी का? लव लवकर या.
हम्म, अगदी बरोबर. हो.
अरे अरे अरे, मी पार जीवाचं रान करून येते लगेच.
<laughs> कमी वाट बघते तुमची.
लगेच लगेच.
ठीक आहे, ठेवू मग?
हा.
ओके.
अरे बापरे, आणि तुम्हाला काय मला आल्याला काय अंगावरच पडायचं होतं काय माझ्या? हा ओ श्वास घ्या, श्वास घ्या, मोठा श्वास घ्या. आ.
तो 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 निरोप सांगितलं मला दमली का का तू सांग बरं. बरं बरं काय एवढं अर्जंट काम होतं?
अ, अ, आल्या आल्या लगे अर्जंट काम आहे. आता लगेच सांगू का? थोडं दोन गोष्टी बोला मला प्रेमाने, माझ्याकडे बघा.
प्रेम.
हम्म? अ, बोला ना.
हम्म. आज कोणतरी मला पर्सन झाले, पर्सन
<laughs> प्रसन्न झालं तुम्हाला?
मला सोन्याचा दिवस उगवला, सोन्याचा दिवस. कुणी कोणतरी अं, अं, कुणी कोणतरी दिसतो दिवसच दिसताना, पण सोन्याचा दिवस हाय माया करता आज.
कुणी कुठून उगवलाय सोन्याचा दिवस तुमचा?
आज काहीतरी ना मला मोठी लॉटरी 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 भेटून राहिली मला काहीतरी.
<laughs> तुम्हाला एवढी मोठी लॉटरी भेटून राहिली म्हणल्यावर मग मला पण लॉटरी भेटायलाच पाहिजे ना.
<laughs> बे- अं, ब- ब- बरं काय होत?
<laughs> मी काय म्हणते, आज तुम्ही लय चकपक दिसताय बरं का पांढऱ्या कपड्यामध्ये.
हं? आज आहे ना थोडं बाहेर जायचं होतं, ती तयारी होती, बा तो फोन आला ना ते कॅन्सल आणि लगेच इकडं.
हम्म. अं, बरं झालं कॅन्सल केलं.
हं.
तसं बी ना तुम्ही दुसऱ्यासोबत कोणासोबत असे बाहेर चालले ना, हम्म, माझ्या जीवाची काहीतरीच अशी हायगाई होती बरं का.
खरंच ना?
<laughs> बरं
नाही नाही, आहे ना, आहे ना, मी आहे ना, मी आहे ना.
हा आहे ना, हा तेच म्हटलं.
<laughs>
बरं मी काय म्हणते, हम्म, माझी एक अडचण होती आणि मला माहिती आहे ती अडचण तुम्ही माझी पूर्ण करता.
हं. काय अडचण सांग ना मला.
कराल ना?
शंभर टक्के, एकशे एक टक्का. काळ्या दगडावरची पांढरी रेस.
अच्छा, काळ्या दगडावरची पांढरी रेस.
हा.
हा बरोबर, ते मिटत नाही एकदा वडल्यावर.
हं. हा.
मग माझे पण मिटवू नका बरं का.
नाही.
हम्म, तर मी काय म्हणते, हम्म, मला थोडी पैशाची गरज होती.
हं. किती?
किती? तसं तर तुमच्यासाठी ते कमीच असतील, पण हम्म, मला ना पन्नास हजाराची गरज आहे.
नाही नाही, ते हा, सांग ना बरं किती? फक्त? अरे काय मागून मागायचे, मग काही जास्त मागायची.
<laughs> नाही तसं तर मला ना हम्म, गरज आहे एक दोन लाखाची, पण म्हटलं सध्याला पन्नास हजारामध्ये भागवावं.
अगं तुझ्या करता मी पार किडनी काढून देईन तर पैशाचा काय हिशेब घेते तू?
<laughs> नाही नाही नाही, नका हो.
हं?
किडनी काढली तर तुम्ही जगणार कसे मग?
डॉक्टर जर मा एक किडनी जगतो ना, जगन मी तुझ्या करता.
<laughs>
दोन्ही किडण्या काढल्या ना तुला पाहण्या करता, तुझ्या सुखा करता तरी मी जगून जीव राहीन.
हा हम्म, ते पण बरोबर आहे. तुमच्यासाठी मी सुंदरी आहे का काय?
वा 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 वा, कलिजा कलिजा माझा माझा कलिजा आहे ना. अबाय झोपलो तरी हा चार सरकारच्या पुढे फिरतो, नजरी पुढं, पण आता विलाय नव्हता.
<laughs>
आज तुझ्या कोण झाला ना तेव्हा म्हणलो काहीतरी सोन्या दिवस उगावला मला.
हो का? बरं ऐका ना, बोलण्यात वेळ नका घालू ना, मला खूप अर्जंट काम आहे आणि मला ते पैसे घेऊन ना थोडं समोर काम करायला जायचंय. तर तुम्ही ऑनलाईन करता का कॅशच देता हातामध्ये?
नाही आता कॅश ऑनलाईन करतो. तसं काय आता घरी घरी आल्याच ना खिसा जा टाकला तर लाख रुपये पडत खिशातून आपल्या खाली जा टाकला तरी.
<laughs> मग आता काय करता? हम्म.
पाचव किती शून्य करू सांग. तुझ्या तुझ्या हाताने शून्य वाढू, तुझ्या हाताने शून्य दाब चाल.
वाढवू का? बघा एखादा एक्स्ट्रा झाला तर.
तुझ्या वाहू दे, तुझ्या करता काय एक्स्ट्रा.
नक्की?
हा तू माझ्या करता एक्स्ट्रा आहे ना.
<laughs> तसं पण मला माहितच होतं तुम्हीच माझं काम पूर्ण करणार. हम्म, हम्म, हम्म.
<laughs>
हम्म.
आले.
अ, ओके, आले आले आले.
हम्म. <laughs> बरं आता ना चांगल्या कामात आहे.
खरंच ना, मला तर ना वाटतच नव्हतं की दुसरं कुणी माझं काम पूर्ण करेल का, आणि मला तुमच्यावरनं पूर्ण भरोसा होता की तुम्हीच माझं पूर्ण काम करणार म्हणून.
इकडून पुढं तुला काय लागेल ना सगळी जबाबदारी आपलं सोपव.
हम्म.
मी तुझी सगळी जबाबदारी पार पाडीन. त्या बाई तुझा घरातला किराणा फिराणा काय आहे ना, फक्त मी खुश तर तू खुश, तू खुश तर मी खुश.
हम्म. हम्म. आणि ऐका ना, आता तुम्ही मला खुश केलंय ना, <laughs> तर मी पण तुम्हाला खुश करणार आहे.
हम्म.
अ?
मग करायला पाहिजे ना मग.
मग अ, संध्याकाळी एकटीच असते मी घरी, या मग.
खरंच एकटीच
हम्म. हो, याल ना?
आज शिरपतरावाची मजाच आहे आज, मजा.
<laughs> हम्म.
शिरपतराव आहे ना फार चाटपासून खायना चाटपासून.
<laughs> हा, ते बघू आपण संध्याकाळी घरी आल्यावर.
हम्म. हम्म.
सध्याला कशाला मला सांगून.
काय पार्सल आणू खायला आपल्याला?
तुम्हाला ना जे आणायचं ते आणा, मला माहिती आहे तुम्ही चांगलंच आणता खायला.
बरं तू तुला काय आवडतं? श्रीखंड, गुलाबजाम.
मला का गुलाबजामुन.
बरं दोन किलो गुलाबजामच कोण.
ओके चालेल, अं, या मग संध्याकाळी.
संध्याकाळ का होती काय माहिती.
अं, हो हो हो, वाटत नाही वाटत.
घड्याळा म्हणा पटापटा फिर, पटापटा फिर, संध्याकाळ लवकर कर.
हो हो, फिरेल ना, नक्की फिरेल.
<laughs>
आता तुम्ही काय करा, या, मी माझे कामं करून घेते. चला, आपल्या एक लाखाची तर व्यवस्था झालेली आहे, आता मी माझ्या कामाला लागते.
आहे का सुंदरी घरात आहे?
हो आहे ना, आहे, या या या.
दरवाजा उघडाच ठेवला.
मग आता टाइम झालेला आहे, म्हटलं चला दरवाजा उघडच ठेवूया, कशाला कष्ट घ्यायचे ना काढायचे.
हो हो. <laughs>
<laughs> अं, बरंच लवकर आलात, सहाला पाच मिनिट कमी असतानाच.
पाच कमी आहे काय?
हम्म.
आता बोलता बोलता होऊन जातील.
हो का?
<laughs> हम्म.
आणि तुमचं गॉगल नाही लावलं तुम्ही आता इथं?
आता रात्र आहे ना.
हा ते पण आहे, बरोबर आहे.
<laughs>
अं, मला ना एक लय मोठी खुशखबरी द्यायची तुम्हाला. तसं पण मी तुम्हाला खुश तर करणारच आहे ना, आणि त्याच्यापेक्षा मोठी डबल खुशी द्यायची मला तुम्हाला.
<laughs> हो का?
देऊ का?
हा देऊन टाका ना, देऊन टाका.
ओके. हम्म.
हे काय?
तेच तेच जे खुशखबरी द्यायची आहे ना मला, बघा तुम्ही एकदा.
हा हे काय?
ही पावती, देणगी पावती.
हा. हो, कुणाच्या नावाची हो?
ही तर माझ्या नावाची आहे.
<laughs> हम्म.
गणपतराव पाटील. पन्नास हजार देणगी दिली, आभार, धन्यवाद.
आणि कुठे दिली ते बघा ना पहिले.
आश्रमशाळा.
हा, जे तुम्ही पैसे दिले होते ना मला, ते मी तुम्हाला म्हणलं होतं खूप अर्जंट काम आहे, मला पैसे लागताय वगैरे.
हो.
बघा किती चांगल्या कामाला मी ते पैसे लावलेत. हम्म? आणि तिथे तुमच्या नावाने मी पावती फाडली आणि ती देणगी मी तिथे देऊन दिली आणि <laughs> चांगलं मोठं नाव दिलं बघा तुमचं मी तिथं. आता तिथे ना तुमचं इतकं मोठं नाव झालंय ना की डायरेक्ट वाव वाव झालाय तिथं तुमचा.
हो का?
हम्म.
म्हणजे तुम्ही माझे पन्नास हजार रुपये तिकडे देणगी दिली का?
हा, हो का?
नाही.
<laughs> तुम्हाला खुशी नाही झाली का मी हे केलं काम एवढं मोठं तर?
नाही, खुशी झाली मला.
मग?
मी ते वेगळ्या कामाला दिले होते ना.
म्हणजे वेगळं कामाला कोणत्या कामाचे दिलते हो तुम्ही पैसे ते मला सांगा बरं.
नाही नाही, याच कामाला दिले होते, याच का याच कामाला दिले होते.
हा, दिलते की नाही? हा? मग एवढं आता तुमचं एवढं मोठं मी काम केलं, मग तुम्ही खुश व्हायचं सोडून देऊन तोंड पडलेलंच दिसतंय बरं का तुमचं.
नाही नाही नाही, खुश आहे मी, खूप खुश आहे.
खुश आहे ना तुम्ही?
हा हा, खूप खुश झालो मी.
<laughs> अहो मग मला ह्या गोष्टीवर शाबासकी नाही देणार का की सुंदरी तू खूप मोठं काम केलं बरं का, खरंच शाबाश असं नाही बोलणार का तुम्ही मला?
नाही, बोलेल ना, का नाही बोलणार?
मग
अहो, तुमच्या माध्यमातून माझ्या हातून पुण्यकर्म झालं ना.
झालं की नाही?
हा, असं तर मी असे पैसे आले का अशा उडवायचो नाही का?
हम्म.
हा.
हम्म, तेच ना, म्हणूनच मग मी काय केलं, तुमच्या हातून नाही तर नाही बाबा, पण म्हटलं चला माझ्या हातून तरी चांगलं काम करते आणि यांचं नाव मोठं करते.
अहो, तुम तुमच्यामुळंच एवढं मोठं काम झालं.
हम्म.
शाबास शाबास.
<laughs> धन्यवाद.
<laughs>
अ, काही चाय नाश्ता पाणी वगैरे नको का?
हम्म, ब नाही नाही, चहा नाश्ता वगैरे काही नको. अ, येऊ का मग?
अ, येता का?
हा, येतो मग आता.
बसले असते ना थोडा वेळ.
नाही काय आता, चांगलं काम झालं आता, एकदम कृतकृत्य वाटलं नाही का मला.
नको का?
हम्म.
हम्म, चांगली गोष्ट आहे. चला तुमच्या मनाला चांगलं तरी वाटलं.
हो हो.
मला तर वाटलं कुठं नाराज होऊन जाता का काय तुम्ही.
नाही नाही नाही. हे बघा, माझे सगळे पैसे असे बायांवर उडवायला जायचे, मध्ये जायचे नाही का, पण तुमच्या माध्यमातून चांगल्या कामाला गेले.
हं, हं. हम्म.
हा, त्या आश्रमशाळेतल्या मुलांचं पुण्य मला मिळेल ना.
हम्म, हम्म. खूप.
बरोबर आहे का? माझी सद्बुद्धी तुम्ही जागृत केली ना. हा, धन्यवाद.
हम्म, तेच ना. चालेल चालेल, या मग हा.
ओके, माझ्या मनातून पापच काढून टाकलं तुम्ही.
हा, आता इथून पुढे पण असेच राहा.
हो हो हो, धन्यवाद.
चला या मग, या या. चला, एकाचे तरी डोळे उघडले, नाहीतर काय माहिती असेच पैसे किती जणांवरती उडवत राहिले असते हे.
सुंदरी सुंदरी
अ, कोण?
श्रीपतराव.
अरे या ना, या या. अरे बापरे, अगं बाई, <laughs> हे हे कोणतं लुक बनवून आले तुम्ही? मला तर वाटलं चोरेच आला. एवढं काय घाबरवलं हो तुम्ही मला. हा, टेन्शन नका घेऊ, कोण नाही तिथं. आणि का हो? हे काय हे काय केले तुम्ही?
लोक पाहतात ना श्रीपतराव इकडे सुंदरीचं घरी कसं काय ठरलं आज.
<laughs> अं, हो का?
<laughs>
काय नाही हो, टेन्शन नाही घ्यायचं एवढं.
झाली सगळी तयारी केली पुढची.
हो, मी म्हटलं चला इथं तयारी कशाला करायची, हे एवढी जागा काय मला खास नाही वाटली, मी बेडरूम मध्ये तयारी केली तुमची.
<laughs> हा तिकडे अरे वा वा, याला म्हणतात माणूस.
हा. <laughs> अं, मी काय म्हणते, काही चहा पाणी आणू तुम्हाला?
<laughs> काहीच नाही काहीच नाही, मला चहा पाण्याची आशाच नाही.
नाही,
मला बघ तेवढी खूप आशा लागली.
<laughs> डायरेक्टच.
हा डायरेक्ट.
<laughs> मी काय म्हणते, अं, तसं तर हे बघा, आता तुम्हाला मी खुश तर करणारच आहे. हम्म, मी म्हणले होते तुम्हाला.
हा बरोबर.
आणि त्याच्यापेक्षा म्हणलं एक डबल मोठी खुशखबरी द्यावं तुम्हाला.
मला तूच जास्त आवडते, तू दुसरी बाई नको मला पाहू, तूच मला आवडत नाही.
आहा. अरे बाबा, दुसरी बाई कशाला, मीच मोठी खुशखबरी देणार तुम्हाला माझ्याकडूनच.
काय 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 हा मला कळालं तू काय देणार आहे.
देऊ का? काय?
काय एवढं पुढं आपलं दोघांचं कायमचं फिक्स झालं हेच सांगणार आहे मला माहिती.
<laughs> हो हो हो, तेच तेच. मग त्याचं अग्रीमेंट दाखवू का तुम्हाला?
हा मग अग्रीमेंट तर याला म्हणतात बहादर.
<laughs> हो मग. हम्म, मग मला बी काय म्हणतात, सुंदरी.
सुंदरी
<laughs> दाखवू का मग तुम्हाला अग्रीमेंट?
दाखव ना. हा
ठीक आहे, तुम्ही बी वाचा आणि मला बी वाचून दाखवा.
हा का, अरे वा वा,
हम्म, म्हणलं चला मोठी खुशखबरी दिली तर शिरपतराव मला शाबासकी तर देतील.
बागो बागो बागो.
<laughs> हम्म, वाचा.
शिरपतराव यांनी मोकळ्या मनानं आश्रमाकरता पन्नास हजार रुपयाची देणगी शाळेकरता अर्पण केली.
<laughs> मिळाली का तुम्हाला खुशखबरी?
सत्काराकरता श्रीपतरावना आश्रमावर संपर्क साधावे.
हम्म, हम्म. <laughs> अं, चला, थोडंफार तुम्हाला समजलंच असेल की आता मी हे ॲग्रीमेंट बनवलेला. अं, तर ॲग्रीमेंट तुम्हाला कसा वाटला?
छान वाटलं, छान,
आवडला? खुश झाले तुम्ही?
लय खुश झालं, लय खुश झालं.
आता काय वाटतं तुम्हाला की मी मोठी खुशखबरी दिली का छोटी दिली?
नाही, माझ्या आयुष्यातली पहिली मोठी दिली.
दिली ना? हम्म.
आजपर्यंत मी इतका बाहेर पैसे उ- उडावला, इतका पैसा उडावला, इतका पैशाचा नाश केला, पण मला ही ना ही बुद्धी कुणी दिलीच नाही का तू चांगला सत्कार मला पैसे लाव, का एखाद्या मंदिरला पैसे लाव, आश्रमाला पैसे लाव.
हम्म.
पण हे तुझ्या माध्यमातून आहे ना, तुझ्या हातून का होईना पण माझ्या नावाची देणगी तिथे गेली.
हम्म. मग मी पण तोच विचार केला होता. म्हटलं चला तुमच्या हातून तर हे चांगलं काम होणार नाही कधी, म्हणून मी विचार केला की चला म्हटलं आपण पैसे घेऊया आणि चांगलं काम करूया. आणि मी चांगल्याच कामाला तुमचे पैसे लावलेले आहेत. त्यामुळं मग अ, <laughs> सुंदरीला तुम्ही शाबासकी द्यावी मला असं वाटते. तर तुम्ही शाबासकी द्या जर तुम्हाला वाटत असेल की चला सुंदरीने आपल्याला खूप मोठी खुशखबरी दिलेली आहे, हे की नाही?
मोबाईल तुझा हाच नंबर आहे ना?
म्हणजे काय करताय आता तुम्ही?
अजून त्या आश्रमाकरता आपल्याकडून अकरा हजार करा आणि तुला पाच हजारची एक साडी घे मागून.
अरे वा वा वा. हो, नाही नाही नको, मला साडी वगैरे काही नको.
नाही नाही, माझ्या डोक्यात का उजाड पडला.
हां.
आता तू माझी कुणी नसून मी तुला बहीण एक मानून नाही ना, तुझा तुला पाच हजार एक साडी घेतो आणि अजून त्या आश्रमाला अकरा हजार रुपये देणगी आपल्या नावानं करून टाक.
आता एवढ्या चांगल्या कामासाठी जर तुम्ही हे करत असाल ना तर मी नाही असं बोलणारच नाही. तर अं, चालतंय, तुम्ही जे कराल ते चांगलीच गोष्ट आहे. आता तुमचे डोळे उघडलेत ना, है ना?
म्हणजे डोळे उघडणे म्हणजे माझं आहे ना, एक डोळ्यातलं माझ्या डोक्यातलं आट्टाच निघून गेला डायरेक्ट.
हम्म.
आता माझ्या डोक्यात ना फ्रेश झालं.
हम्म, हम्म.
नाही तर माझं आहे ना, मला आहे ना, तुला खरं सांगू का, मला झोप नसते. जी बाई पाहिली का ती बाई मा मनात बसायची.
हो का?
आणि सारखं मी त्या बायाच्याच नादी लागून आहे ना, इतके पैसा घालेले, इतका पैसा घालेले तर माप नाही. परत परत देवादार मला इकडे तिकडे माझा पैसा कुठं गेलाच नाही. मी गावात आजपर्यंत सप्त्याला वारण नाही का, जत्राला वारण नाही का, कालच नाही.
हम्म, तेच ना.
चुकून आलो का नाचते पुढं हजारच्या नोटा बांधला उधळायचो.
मग मला सांगा, आता तुम्ही जे करत होते ते चांगलं होतं का वाईट होतं?
हे वाईट होतं.
वाईट होतं की नाही? आणि आता जे झालंय, जे तुमचे पैसे चांगल्या कामासाठी गेलेत, ते काय वाटतं तुम्हाला, चांगलं झालंय की वाईट झालंय?
आता एवढे आश्रमातले पोरं राहते बिचारे गरीब वांडे पोरं प्रत्येक असताना मला आशीर्वाद देतील.
देतील ना? मग बघा तुम्हाला चांगलाच आशीर्वाद मिळणार आहे. इथून पुढे चांगलं राहा आणि चांगल्याच कामासाठी पैसा यूज करा, ठीक आहे?
धन्यवाद. येऊ.
ओके, चालतंय, या मग, या या.
ठीक आहे, धन्यवाद हं.
हं, या. चला, काहीतरी चांगलं काम झालं माझ्या हातून पण आणि त्यांच्या हातून पण.